जय सद्गुरू मैत्रिणींनो, मी प्रियंका, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण भिजवलेल्या डाळीपासून ही रेसिपी बनवणार आहोत. तर यासाठी आपण कांदा चिरून घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. तर यासाठी कढई गरम झालेली आहे, तेल 2 चमचे टाकून घेतलं आहे. जिरी मोहरी छान तडतडण्यासाठी आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. छान तडतडल्यानंतर ना आपण यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता अद्रक लसूण पेस्ट घ्यायची आहे आणि यामध्ये टाकून छान असा हलका गोल्डन रंग आल्यानंतर ना यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. तर मी अशा पद्धतीने थोडंसं हलवून घेणार आहे आणि आता कांदा टाकून घेतलेला आहे. तर थोडंसं मीठ टाकायचं आहे. कांदा आपला लगेच भाजला जातो. मध्यम आकाराचा कांदा हा चिरला होता, तुम्ही टोमॅटो पण टाकला तरी अतिउत्तम. आणि यामध्ये आपण मिरचीचा ठेचा म्हणजेच भाजलेली मिरची आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली होती, ती आपण यामध्ये मिक्स करून छान परतून घेतलेली आहे. तर आपण भिजवलेली डाळ पण यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि यामध्ये काही मसाले म्हणजेच हळद आणि गरम मसाला, धने पावडर अशा पद्धतीचे मसाले यामध्ये टाकून आपण ह्याला परतून घेणार आहोत या डाळीला आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि ही डाळ छान हलवून पाण्याचा शिंतोडा देऊन आपल्याला ही वाफलण्यासाठी ठेवायचं आहे, वाफ द्यायची आणि 5 ते 7 मिनिटानंतर ना आपण अशी डाळ शिजलेली आहे आणि इतकी उत्तम होते, डब्यासाठी पण अगदी टेस्टी होते. तर हिरव्या मिरचीची आपण ही डाळ केलेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल.